आज होती सुट्टी, मग विचार केला कुठेतरी फिरायला जायचं. पण आता तशी कुठे ठिकाणं राहिली आहेत मुलांना दाखवण्यासारखी? जास्त करून तुम्हाला मल्टिप्लेक्स, सिनेमा हॉल आणि डॉमिनोज, मॅकडॉनल्ड शोरूम असेच काहीतरी दिसतं. पण मुलांना खेळण्यासाठी आणि फिरण्यासाठी आता कमीच ठिकाणं राहिली. मग माझ्या लक्षात आलं नॅशनल पार्क. इथे मुलांना सायकलिंग, बोटिंग आणि kaneri caves बघण्यासारखं आहे आणि बौद्धांचा सुंदर इतिहास दाखवण्यासारखं आहे. म्हणून वेदूला आज मी घेऊन गेली kaneri caves आणि नॅशनल पार्कमध्ये. आमचा प्रवास झाला मेट्रोने. सुंदर आता मेट्रोचे प्रवास झालेले आहेत, कारण की आता मुंबईमध्ये मोस्ट ऑफ मेट्रोच चालते. आता म्हणजे जास्त करून मेट्रोच्या लाईन हळूहळू सुरू होत आहेत आणि मेट्रोचा प्रवास मुलांना तर एकदमच उत्तम. सकाळचा वेळ असल्यामुळे पूर्ण मेट्रो खाली होती, म्हणून वेदूची काय मज्जाच मज्जा. पूर्ण मेट्रो खाली मिळाली. तर आम्ही उतरलो राष्ट्रीय उद्यानला. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान एक स्टॉप आहे मेट्रोचा आणि 2 मिनटं हार्डली डिस्टन्सवरती हे पार्क आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. त्यानंतर आम्ही ही पाटी वाचली आणि पाटीमध्ये चार्जेस लिहिलेले. त्यामध्ये फार कॉस्टली चार्जेस वाटले मला, कारण की 94 रुपीज मोठ्या माणसांसाठी आणि 50 रुपये लहान मुलांसाठी, म्हणजे 100 रुपये समजा तुम्ही की इथे मोठ्यांसाठी एंट्री फी 100 रुपीज आहे. त्यानंतर आम्ही सायकल बघण्यासाठी गेलो, पण लहान मुलांच्या सायकल इथे नव्हत्या, फक्त मोठ्या मुलांसाठीच होत्या, माणसांसाठी होत्या. आम्हाला लहान मुलांसाठी इकडनं आम्ही सायकल घेतली. हे जे शॉप आहे ते तुम्हाला ओंकारेश्वर जे मंदिर आहे त्याच्याबरोबर पाठीमागे आहे. तर तुम्हाला इथे ID proof द्यावं लागतं आणि आम्ही भाड्याने ही जी सायकल घेतली ती 300 रुपये 4 तासासाठी घेतली. पण तुम्ही जर घेत असाल तर लहान मुलांसाठी पूर्ण ब्रेक आणि चेक करा सायकल अगोदर आणि मगच घ्या. थोडं बार्गेनिंग केलात तरी चालेल, बार्गेनिंग होतं. आम्हाला अजून एक सायकल हवी होती, तर ही सायकल आम्ही नॅशनल पार्कमधूनच घेतली, पण इथे थोडे चार्जेस आम्हाला कमी मिळाले. 160 रुपये 4 तासासाठी झाले. इथे पण तुम्हाला ओरिजिनल ID proof त्यांना द्यावं लागतं. जेव्हा तुम्ही सायकल रिटर्न कराल तेव्हा ते ओरिजिनल ID proof तुम्हाला रिटर्न देतात.
सायकलिंग करत करत आम्ही पोचलो आदिवासी पाड्यांच्या इथे आणि आतमध्ये लोक राहतात की भरपूर असे रहिवासी आहेत जे तिकडे कायमचे राहणारे. तर तिकडे तुम्हाला माकडं आणि हरणं बघायला मिळतील आजूबाजूला. आमचं सायकलिंगचा टाईम संपत आलेला. अर्धा तास अगोदरच आम्ही आलेलो, कारण की काय होतं की तुम्ही 5 मिनटं अगोदर तुम्ही सायकल दिलात तर ते चांगलं आहे. जर तुम्ही 5 मिनटं लेट दिलात तर तुम्हाला अर्धा तासाचे चार्जेस लागतील. समोरच एक सुंदर तलाव होता आणि तलावामध्ये बोटिंग चालू होत्या. इथे बोटिंगसुद्धा होतात. 190 रुपीज 4 जणांचे घेतात आणि जर तुम्ही आलात तर तुम्ही बोटिंग नक्की ट्राय करा. ग्रुप पिकनिकसाठी ही उत्तम प्लेस आहे, कारण की इथे भरपूर क्राऊड जरी आला तरी काही जागेची कमी नाही आहे. ॲक्च्युअलमध्ये हा पूर्णच्या पूर्ण मोठं जंगल आहे नॅशनल पार्कचं आणि जास्त आतमध्ये जाण्यास अलाउड नाही आहे, पण जेवढं आपल्याला ती लोकं अलाउड करतात तेवढं आपण जाऊ शकतो. आतमध्ये बाईक आणि कार अलाउड नाही आहे. फक्त आदिवासी आणि आतमध्ये जे राहतात रहिवाशींना एवढ्याच लोकांना अलाउड आहे आणि बाकीचं ते एवढं भलं मोठं गार्डन आहे की तुम्ही कुठेही फिरू शकता.
यानंतर आम्ही पुढे निघालो कान्हेरी गुंफेसाठी. 188 नंबरची बस मिळाली कान्हेरी गुंफेला जाण्यासाठी. नॅशनल पार्क टू कान्हेरी गुंफा 7 किलोमीटर आहे. तुम्ही बाय सायकलसुद्धा जाऊ शकतात, नाहीतर बाय बाईक इथे अलाउड नाही आहे. फार सुंदर आणि बघण्यासारखं ठिकाण आहे आणि लहान मुलांना दाखवण्यासारखं आहे. इथे मान्सूनमध्ये फार छान वॉटरफॉल असतात आणि जास्त टुरिस्ट येतात. कान्हेरी ही बौद्ध लेणी आहे आणि याचा इतिहास फार जुना आहे. 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. इथे आलात की तुम्हाला 25 रुपयाचं तिकीट काढायचं आहे आणि एंट्री करायची आहे. आणि हा आहे काळा पर्वत आणि काळ्या पर्वतामध्ये खोदलेल्या ह्या बौद्ध लेण्या 109 बौद्ध लेण्या आहेत 2000 वर्षापूर्वीच्या. आणि इथे पाटी लिहिलेली आहे, त्याचा इतिहास लिहिलेला आहे आणि त्यानंतर बाजूला मॅप आहे. त्या मॅपला फॉलो करा आणि तसं तुम्ही पुढे जा. आणि हे एक बौद्धांचं पहिलं महाविद्यालय होतं. या लेण्यांचा इतिहास असा आहे की ह्या लेण्या साधारणतः इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते 8व्या शतकादरम्यान खोदल्या आहेत. आणि कान्हेरी हा शब्द संस्कृत शब्द आहे, कृष्णागिरीपासून आला, ज्याचा अर्थ असा होतो की काळा पर्वत. ह्या काळ्या दगडांमध्ये ह्या खोदलेल्या लेण्या 2000 वर्षापूर्वी एक मोठं बौद्ध महाविद्यालय होतं. लेणी क्रमांक 3 फार सुंदर आणि बघण्यासारखी ही लेणी आहे. प्रवेशद्वारलाच तुम्हाला हे दगडी उंच खांब दिसतील आणि आत गेल्यानंतर एक भली मोठी बौद्ध मूर्ती दिसेल. डाव्या आणि उजव्या साईडला भली मोठी बौद्धांची मूर्ती आहे आणि आत गेल्यानंतर चैत्यगृह आहे. एक भलं मोठं चैत्यगृह. चैत्यगृह म्हणजे इथे पूजा व अर्चा करायची जागा. इथे ह्या सभागृहाचा वापर ध्यान साधनेसाठी व प्रार्थनेसाठी करण्यासाठी याचा वापर केला जाई. आणि त्यात बुद्ध धर्मियांचे एक 16 फुटांची एक मोठा उंच स्तूप दिसतो. कान्हेरी गुंफेमधील बहुतेक शिलालेख हे ब्राह्मी आणि देवनागरी लिपीमध्येच आहेत.
ॲरो दाखवलेले आहेत की केव्ज नंबर 5 ते 109, म्हणजे तुम्ही या वेने जा. आणि याचा इतिहास फार सुंदर आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात बौद्ध धर्माचा प्रसार झाला आणि वसई आणि आत्ताचे जे मुंबई उपनगर आहे येथे मोठ्या प्रमाणात बौद्ध वस्तींचे प्रमुख केंद्र होते. आणि बौद्ध विहार म्हणून काम करणाऱ्या ह्या लेण्यामध्ये पूजा, अभ्यास आणि ध्यान करण्याचे हे ठिकाण होते. शिवाय कुशाण आणि एक मौर्य हे सत्ताधारी राजवटीमध्ये हे कार्यरत विद्यापीठ होतं कान्हेरी. आणि ह्या लेण्यांमध्ये बौद्ध भिक्षुकांसाठी हे शिक्षण केंद्र, तात्पुरती निवासस्थान म्हणून काम करत होतं. येथील संघ बऱ्याच व्यावसायिक केंद्राशी जोडलेले होते. त्यात सोपारा बंदर आहे, कल्याण आहे, नाशिक आहे, पैठण आहे, उज्जैन आहे, हे सगळं समाविष्ट होते. म्हणजे हे कान्हेरी केव्स एक कार्यरत विद्यापीठ होतं त्यावेळचं.
आहेत अजून ह्या लेण्या चढत चढत आपल्याला वरती जायचं एकदम. तो माल.
आम्हाला आम्ही जमेल तेवढं आम्ही पूर्ण बघितलं, पण राहिल्यात थोड्याफार लेण्या, कारण की आम्ही सनसेट पण झालेला, टायमिंगसुद्धा झालेला. आणि ह्या लेण्यामध्ये तुम्हाला कळालंच असेल की बौद्ध काळातील कला, शिल्प, कोरीवकाम, शिलालेख, चित्र ह्या सगळ्यांचं तुम्हाला या संस्कृतीचं पूर्ण दर्शन घडतं आणि फार सुंदर आहे. तुम्ही कधी या आणि बघा. इथे अजून लोकं जातातच होती पुढे, कारण की ऑलरेडी सनसेट झालेला आणि त्यामुळे आम्ही बाय करतो. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुढे माकडे नाही.